आपण सर्वजण उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं आय लव साई या संस्थेच्या माध्यमातून हार्दिक असं स्वागत आहे. आपण बोर्डवर बघताय की त्यामध्ये लिहिलं आहे आय लव साई, म्हणजे आपण बाबांना आपल्या समोर साक्षात उभं असताना आपण बघतोय आणि बाबांना समोर बघून आपण बाबांना सांगतोय की आय लव साई. बाबांना आपण सांगतोय की बाबा, माझं तुझ्यावर प्रेम आहे. पण बाबांचं कुणावर प्रेम आहे हे जर आपण ध्यानात घेतलं तर त्यात काही गोष्टी ध्यानात येतात की बाबांना सेवेवर प्रेम होतं. जसं आपण बाबांवर प्रेम करतो तसं आज स्वतंत्रता दिवस आहे. ज्यावेळेस 78 वर्ष आपल्याला स्वातंत्र्य मिळून झाले, आपल्या जी आज आपण त्या घटकांपर्यंत पोहोचू शकलो याचा आपल्या सर्वांना अतिशय आनंद होतो. सेवा करायची गोष्टी अजूनही आपल्या भारतामध्ये आहेत की त्यांना स्वातंत्र्याची गरज आहे. जरी आपला देश स्वतंत्र झाला असेल तरी काही घटकांना अजूनही ह्या गोष्टीची वाट बघावी लागते. एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांना साईबाबांची सेवा करण्याची संधी त्यांच्या कुटुंबाला मिळाली. आजोबा ट्रस्टी होते, वडील ट्रस्टी होते, त्यांचे बंधू ट्रस्टी होते आणि अशी व्यक्ती ज्यावेळेस जीवनात काम करत असताना त्यांच्या ध्यानात आलं की आपल्याकडं भरपूर अशी प्रॉपर्टी आहे, भरपूर सगळ्या गोष्टी असताना खरं जीवनात काय करावं, तर त्यांच्या ध्यानात आलं की आपल्याला जर आयुष्य जगायचं असेल तर बाबांच्या सानिध्यात राहूनच चांगलं आयुष्य जगता येईल. म्हणून जितेंद्र आबांच्या ध्यानात आलं की मला आय लव साईच्या माध्यमातून जी गोष्ट करायची ती कुठं करता येईल. मग त्यांना एक असा मित्र मिळाला सुदेश शिंदे नावाचा, जे साई संस्थानात स्वतः सेवा करतात आणि त्यांनी बघितलं की माझी सासूरवाडी श्रीरामपूरची आहे आणि आबांनी त्यांना सांगितलं की आपल्याला असं असं काम करायचं तर कुठं करता येईल. मग शिर्डी एक ऑप्शन होतं, शिर्डीचं हॉस्पिटल एक ऑप्शन होतं डॉक्टर साहेब. पण आम्ही आबांनी विचार केला की तिथे तर सगळ्या गोष्टी मिळत आहेत, मग असं एखादं ठिकाण आपल्याला शोधावं लागेल की जिथं आपण आपलं काम केल्यानंतर आपल्या सेवेतून स्वतः साईबाबा आनंदित होणार आहे. मग सुदेश शिंदेंनी सांगितलं की एक ठिकाण माझ्या नजरेत आहे आणि त्याच्यापेक्षा चांगलं ठिकाण दुसरं असू शकत नाही आणि म्हणून आम्ही हे प्रांगण निवडलं. आणि इथे आल्यानंतर मी बाबांना स्मरून सांगतो की आबांनीही कदाचित तो विचार केला नसेल, तो इथं आल्यानंतर त्यांना तो अनुभव झाला असेल. आमचा विषय झाला की आपण अन्न देत असताना आपल्या मनामध्ये तो भाव असतो की मी ज्या व्यक्तीला अन्न देतोय तर त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती माझ्यापेक्षा जास्त आनंद असला पाहिजे. आणि तो आनंद त्यांनी मागच्या भेटीत बघितला आणि आजच तो आनंद आम्ही या ठिकाणी बघतो. आणि आज बाबांना स्मरून सांगतो की जो भाव आय लव साईचा आहे, जो भाव अजितभाईंचा आहे, सुदेश भाऊंचा आहे, आबांचा आहे, आपल्या सर्वांचा आहे, डॉक्टर साहेबांचा आहे, अनेक लोकांचा, तर तो भाव आज साईबाबांपर्यंत आपला पोहोचलेला आहे. आणि यापेक्षा चांगला दिवस मला नाही वाटत की दुसरा कुठला असू शकतो. आज आपण फक्त प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही लोकांना ह्या ठिकाणी आपण कुपन देणार आहोत. कुपन फक्त ते कुपन नसणार आहे, तर त्या कुपनाबरोबर साईबाबांचे आशीर्वाद देखील आम्ही देणार आहोत. आज फक्त 5 लोकांपर्यंत हे कुपन पोहोचेल, पण मला सांगायला अभिमान वाटतो की शिर्डीत राहणाऱ्या लोकांकडून, अमेरिकेत राहणाऱ्या साई भक्तांकडून, श्रीरामपूरमध्ये अशा हॉस्पिटलमध्ये सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून, डॉक्टर्सकडून एवढं मोठं काम ह्या ठिकाणी होतं याचा सांगायला मला अभिमान वाटतो. आणि आजपासूनच निरंतर अखंडितपणे ही सेवा ह्या ठिकाणी असणाऱ्या गरजू रुग्णांसाठी ही जेवणाची, भोजनाची व्यवस्था ह्या ठिकाणी अखंडितपणे सुरू होणार आहे. त्याचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आपण केला आहे. मी उदाहरण सांगतो की साईबाबा संस्थांचं स्वतःचं प्रसादालय आहे, स्वतःचं खूप मोठं असं हॉस्पिटल आहे, पण त्या ठिकाणी रुग्ण म्हणून जे लोक येतात त्यांचा अनुभव मला सांगायला आवडेल की त्या ठिकाणी मराठवाड्यातून किंवा खूप वेगवेगळ्या ठिकाणातून त्या ठिकाणी झोपडीत राहणारे रुग्ण त्या ठिकाणी येतात. अतिशय गरीब, ज्यांना सुविधा मिळत नाही, ते साईबाबांच्या दारी येतात. आणि दारी येत असताना त्यांना एवढंच माहीत असतं की मला शिर्डीच्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठी जायचं आहे. ती व्यक्ती शिर्डीला ते ॲडमिट होते आणि डॉक्टर्स त्यांच्यावरती उपचार करतात. आणि ज्यावेळेस उपचार झाल्यानंतर ती व्यक्ती कुटुंबासोबत बाहेर जायला निघते, त्यातील एक व्यक्ती असं सांगते की मला जरी डॉक्टरांनी उपचार केले असतील, मला जरी साईबाबा संस्थांच्या गोळ्या माझ्या पोटात टाकल्या असतील, औषधं टाकली असतील, पण माझ्यावर जो खरा जो असर झाला, खरा परिणाम माझ्या आजारावर झाला, तो साईबाबांनी बनवलेल्या प्रसादाचा आणि जेवणाचा झाला. आणि तेच जेवण आमच्या मनामध्ये असा भाव आहे की इथे जरी या कॅन्टीनच्या माध्यमातून जेवण बनणार असेल, पण आमच्या सगळ्यांचा, आपल्या सगळ्यांचा भाव हा आहे की ते जेवण सुद्धा स्वतः साईबाबा बनवणार आहेत. साईबाबा ज्यावेळेस जेवण बनवतील त्यावेळेस त्या रुग्णावर, त्या आजारावर मोठा उपचार करण्याचं काम होतं. हे आमचा गेल्या अनेक वर्षांपासूनचा अनुभव आहे. मी आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज जरी आपण या ठिकाणी फीत कापून याचं उद्घाटन केलं असेल, पण तुमच्याकडून माझी एक अपेक्षा असेल, जितेंद्र आबांची जास्त अपेक्षा असेल की आम्हाला जरी शिर्डीहून ह्या ठिकाणी यायला थोडासा उशीर होत असेल, पण श्रीरामपूरमध्ये असणाऱ्या आपल्या सर्वांकडून एक अपेक्षा असेल की आपण अधूनमधून ह्या ठिकाणी यावं.
की जेवणाचं जे ताट तुम्ही हातात घेणार आहात ते बाबांनी बनवलेला प्रसाद असेल. कधीतरी तुम्हाला जशी सवड मिळेल तसं तुम्ही या या रुग्णांची सेवा तुम्ही देखील करा. हेच खरं आय लव साईची आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे. फक्त एक संस्था परिवर्तन नाही करू शकणार. अमेरिकेत राहून त्या लोकांनी पैसे पाठवले याच्यातून क्रांती होणार नाही, तर अमेरिकेतले आलेले पैसे आपल्या सगळ्यांना मिळून गोरगरिबांपर्यंत ती सेवा पाठवणं हा आय लव साईचा, जितेंद्र आबा शेळके पाटलांचा हा खरा उद्देश आहे. आणि त्यात आपण सर्व आज आमंत्रित आहात. त्यांनी तो विचार केलाच असेल आमंत्रण देताना, फोन करताना, की हीच लोक ही स्वप्न पूर्ण करू शकतील. तुम्ही सगळेजण आहात, तुमच्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. तुमच्या सर्वांचा नामोल्लेख करणं जरी शक्य नसेल किंवा गरजेचं नसेल तरी आबांची जी भावना आहे ते आपल्या सर्वांपर्यंत आमचा आभार पोचला पाहिजे म्हणून मी काही लोकांचा या ठिकाणी नामोल्लेख करतो. जसं मी उल्लेख केला की अमेरिकेतून पैसे येतील किंवा आपणही पैसे गोळा करू आणि सेवा करू, पण नुसते पैसे देऊन चालणार नाही. तर आज एक व्यक्ती अशी आहे, राहते अमेरिकेत, पण भारतात आल्यानंतर त्यांना समजलं की माझ्या संस्थेनं काहीतरी चांगलं काम शिर्डी श्रीरामपूरमध्ये केलंय. अशा दीपालीताई ह्या ठिकाणी आहेत की अमेरिकेत असताना त्यांना समजलं की माझी संस्था गोरगरिबांसाठी काम करायला निघाली आहे आणि ते या ठिकाणी स्वतःहून उपस्थित राहिल्यात. अमेरिकेला असताना कार्यक्रमाला येणं मोठी गोष्ट आहे, ध्यानात राहणारी गोष्ट आहे. खूप खूप धन्यवाद आपले. डॉक्टर रवींद्र जगदने सर की ज्यांच्या प्रेरणेतून, आबांच्या भेटीतून खऱ्या अर्थानं याचा देखील आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप आभार सर आम्ही व्यक्त करतो. कारण तुम्ही जर होकार दिला. ज्ञानदेव पाटील आहेर जे मॅनेजिंग ट्रस्टी आहेत या हॉस्पिटल संस्थेचे, त्यांचं देखील मी खूप खूप आभार या ठिकाणी व्यक्त करतो. जितेंद्र प्रयत्न करत असतात. आबा green and clean Shirdi foundation या संस्थेचे देखील ट्रस्टी आहेत. त्या संस्थेनं 11,000 झाडं शिर्डीत लावली. बंधू, माझे मित्र, की ज्यांनी ग्रीन अँड क्लीन शिर्डी सारखा एक विचार साईबाबांच्या भूमीमध्ये जन्माला घातला, असे संस्थापक अजित शेठ पारख की ज्यांनी स्वच्छतेचं काम सुरू केलं आणि शिर्डीला 30 कोटी रुपयाचं गव्हर्नमेंटचं पारितोषिक मिळालं. त्यानंतर वृक्षारोपण जे शिर्डीहून खास या सोहळ्यासाठी, कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. रविशेठ गुलाटी जे आपल्या ह्या श्रीरामपूर नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आहेत. ज्या ज्यावेळेस आम्हाला असं वाटतं की आपल्यातली ऊर्जा कमी झाली आहे, त्या त्यावेळेस आम्ही रवी शेठ यांना एक फोन लावतो आणि आम्ही स्वतःला चार्ज करून घेतो. नेहमीच अशा कामामध्ये आम्हाला चार्जर म्हणून मदत करणारे रवी शेठ आहेत, त्यांचे देखील खूप खूप आभार. त्याचबरोबर शशांक रासकरजी जे माजी नगरसेवक आहेत, त्यांचं देखील आम्हाला विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून सहकार्य मिळतं. प्रशांतजी उचित जे केमिस्ट असोसिएशन श्रीरामपूरचे स्वतः संचालक आहेत, त्यांचे देखील विविध कार्यक्रमामध्ये आम्हाला मदत मिळत असते. आजच्या ह्या कार्यक्रमात
आहे. जसं मनीजींनी सांगितलं की बाबांना सेवा भाव हा बाबांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा होता. तोच भाव घेऊन आय लव साई कार्य करत आहे आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलात. मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. आय लव साई ही संस्था जरी उभी असली तर याच्या मागे एक दातृत्व शक्ती फार मोठी आहे. जे साई भक्त आहेत, जगभरातून साई भक्त आमच्या संस्थेशी जुडलेले आहेत आणि त्यांच्या दातृत्वाच्या माध्यमातून हे काम होतं. म्हणजे एक सामूहिक शक्ती इथं काम करते. तर आपण सर्वांनी सुद्धा या कार्याला हातभार लावा अशी विनंती करतो आणि थांबतो. ओम साई.
या संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर शेळके, आमचे सहकारी अजित पारख, मोरेताई, संस्थांचे श्री शिंदे, श्री मणिलालजी, सर्व उपस्थित या ठिकाणी डॉक्टर मंडळी, बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे जितकं कौतुक करावं, जितके आभार मानावे, अत्यंत चांगलं श्रीरामपूर शहरामध्ये डॉक्टर साहेब तुम्ही हा ठिकाण निवडलेला आहे. आम्हाला तर काही कल्पना नव्हती. आमचे सहकारी आदरणीय अजित भाऊंचा फोन आला. आम्ही प्रत्येक वेळेस फोन आल्यानंतर आम्ही हजर असतो, परंतु साईंनी ज्याप्रमाणे शिकवण दिली, भुके को अन्न प्यासे को पाणी, त्या तत्वावर सर्व आपण साई भक्त त्या मार्गाने चालणारे आपण सर्व मंडळी आहोत. कामगार हॉस्पिटल मी अत्यंत योग्य ठिकाण अशा करता म्हणते. आता समाजसेवा करत असताना ज्या ज्या वेळेस आम्हाला अडचणी येतात, मग कोणाच्या बिलाची अडचणी असतील, सर्वात मोठी अडचण गोरगरिबांची सेवा करत असताना ती एक मोठी अडचण आम्हाला निर्माण या ठिकाणी होत असते. ऑपरेशनची व्यवस्था करण्यासाठी असेल तर ज्या ज्या वेळेस निम्म्या रात्री आम्ही डॉक्टर जगधने साहेबांना फोन केल्यानंतर रात्री किती जरी वाजले असले तरी येस सर म्हणून त्यांचा फोन उचलला जातो. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक सेवाभावाने साईंनी ज्याप्रमाणे शिकवण दिली त्या पद्धतीने इथं उपयोग 100% या ठिकाणी ते काम चालतं. खूप चांगली सुविधा आपण या ठिकाणी आपण आज सर्वांनी मिळून या ठिकाणी शुभारंभ केला. आज जरी 5 कुपन असले तरी एक सेवक नाही 40 कुटुंब 40 पर्यंत आपण करणार आहे.
40 आजपासूनच 40 नाही, आजपासूनच.
परंतु निश्चितच श्रीरामपूरकरांच्या वतीने मी या ठिकाणी ग्वाही देतो, जसजसं आपण आव्हान करू, जसजसे लोकांना आपण सांगू, खूप सेवा व्हावी. एक ज्या ठिकाणी पुढारी काम करणारे एक वर्ग, एक क्षेत्र ज्या या शहरामध्ये प्रत्येक शहरामध्ये असतात तसे इथं पण आहे, पण पडद्यामागे काम करणारी ही सर्व मोठमोठी मंडळी आपल्या समोर आज या ठिकाणी. आणि तुम्ही सुद्धा त्याच रूपाने डॉक्टर, मी नेहमी आपणास पाहतो, तुम्ही कुठल्याही कार्यक्रमामध्ये कधी पुढे येत नाही, कुठल्या पेपरच्या बातम्यामध्ये तुम्ही आम्हाला कधी दिसत नाही, मात्र काम करत असताना तुम्ही प्रत्यक्ष हजर राहून स्वतः सर्व काम करून घेता. हे आपल्या संघाची आपल्याला दिलेली शिकवण मोठी शिकवण आहे. तेव्हा ही परंपरा कायम सुरू राहावी. ही खरे जे गोर गरीब खरे खरे गरजू आहे. आता काही काहींची काही काही व्यक्तींची एक वेगळे असतं, AC मधलं जरी या ठिकाणी रूप घेतलेला असला, ऑपरेशन झालेलं असलं तरी ते आपल्याकडचा इथं प्रसाद मागून घ्यायचं कोणी हे करतील तर त्यांना सुद्धा आपण या पद्धतीनं या ठिकाणी सर्वांना आपण प्रवास अखंडितपणे इथून पुढे सुरू करू. पुढच्या काळामध्ये आता ही जबाबदारी तुम्ही आमच्यावर दिलेली आहे. जे कोणी या ठिकाणी पाहणारे असतील, करणारे असतील, जेव्हा जेव्हा काही लागेल तस तसे आम्ही सुद्धा या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचे या लंगर सेवेमध्ये आम्ही पूर्णपणे आपलं नेहमी सहकार्य आणि आम्हाला सेवा करण्याची संधी मिळेल अशी मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यावेळेस जीवित होते तर द्वारकामाईत हंडीमध्ये स्वतःच्या हाताने मोठ्या एक हंडी असायची, आपण जी बघितली असेल का जिचं चित्र अनेक ठिकाणी, तर खरोखर मोठ्या हंडीमध्ये बाबा स्वतः अन्न शिजवायचे, स्वतःच्या हाताने ते ढवळायचे आणि त्या द्वारकामाईत पंक्ती करून भक्तांना किंवा त्या ठिकाणच्या आलेल्या शिर्डीकरांना ते वाढायचे. म्हणजे बाबांना जर सर्वात काय प्रिय असेल तर ती सेवा आणि सेवात सेवा अन्नदान. आजच्या माध्यमातून आय लव साईच्या माध्यमातून ज्यांचा गेले अनेक दिवस हा विचार सुरू होता की आपण एक पायलट प्रोजेक्ट करावा आणि त्याचं रूपांतर कदाचित मग इतरही ठिकाणी महाराष्ट्रभर करून समाजातल्या दातृत्व शक्तीला जागा करून एक चांगला जो की गरज आहे, जे आपण बघतो की लोक गांजलेले असतात ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये येतात, त्या ठिकाणच्या बाकीच्या सर्व खर्च असेल, मग मेडिसिन असतील, तर याच्यातून कुठेतरी त्यांना थोडंसं स्वतःची हेळसांड त्या अन्नदानाच्या स्वरूपात करून घेतात, तर त्यांना ते पुरेसं अन्न घेत नाही, मग त्यांच्यासोबत असलेल्या लोकांना ती अडचण होते. म्हणून अतिशय चांगला विचार या निमित्तानं आय लव साईनी डॉक्टर जितेंद्र आबाच्या माध्यमातून मांडलेला आहे. मला असं वाटतं की हा उपक्रम जरी छोटंसं बीज या ठिकाणी रोवलं असेल तर समाजात इतकी दातृत्व शक्ती मोठी आहे की आपण जर एक जैन समाजाचा छोटा फॉर्म्युला सांगतो तसं शीख समाज देखील मोठ्या प्रमाणात अन्नदान करतो, तर मिती स्वरूपात जर आपण असं काही एक योजना आणली की साधारणतः एक दिवस त्या व्यक्तीने ती मिती घ्यावी आणि जी काही नंबर्स त्याच्यात ॲड होतील अशी जर भविष्यात अशी हळूहळू सुरू करू. पण मुळात त्यांनी एक स्वतःचं ॲश्युअर्ड असं केलं आहे की आजपासून रोज सकाळी 40 लोकांना ते या ठिकाणी मिळणार आहे आणि मग जसं जसं प्रतिसाद वाढेल आपण आय लव साईच्या माध्यमातून आणि इतरही दातृत्व शक्तीच्या माध्यमातून हा उपक्रम अतिशय मोठा होईल. मोठ्या ठिकाणी त्याची ऊर्जा पसरून तो सर्वदूर किंवा जितक्या गरजवंतापर्यंत पोहोचवता येईल तो नक्की पोहोचू. मी पुन्हा एकदा सर्व उपक्रमास शुभेच्छा देतो. धन्यवाद. ओम साईराम.
सर्व मान्यवर जे शिर्डीहून आलेले खास त्यांनाही देने को नाम, लेने को हरिनाम, देने को दान असे उक्ती आहे जे आमचे रामगिरी महाराज नेहमी म्हणतात.
हरिनाम.
त्या पद्धतीने आपणही सुरू केलं या ठिकाणी. मला आनंद आहे. मी जैन माणूस आहे.
आम्ही जैन लोक आहोत, आमच्याकडनं जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं आम्ही निश्चित सहकार्य करू. आणि डॉक्टरांचं सहकार्य सर्वांना असतं. डॉक्टर आहे म्हणलं तुम्ही काही बघायची गरज नाही, सगळं करतील. धन्यवाद.
एक विनंती करतो की ज्या ज्या लोकांना असं वाटत असेल की या अन्नदानामध्ये आपलाही काहीतरी वाटा असावा, सहभाग असावा आणि काही लोकांना जर दान स्वरूपात काही देण्याची इच्छा होत असेल तर त्यांना आम्ही काही नंबर या ठिकाणी देणार आहोत. जितेंद्रबाबा शेळके पाटलांचा आहे आणि आणि काही नंबर असतील तर त्या नंबरशी तुम्ही संपर्क साधून आपली सेवा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. सरांना, चव्हाण सरांना देखील तुम्ही सांगितलं तरी चालेल, त्यांच्या माध्यमातून आमच्या संस्थेपर्यंत ते नंबर येतील, त्यांच्याशी आम्ही नंतर बोलू शकतो. हे जेवण आज जरी आपण डिक्लेअर केलेलं असलं आजची सेवा, पण यामध्ये सर्वात मोठा जो वाटा असेल, ही जी कॅन्टीन आहे बाजूची, त्यांनी ती जबाबदारी पूर्ण स्वीकारली आहे की सर्वात मोठं मला वाटतं की ते एक अवघड असं काम होतं की त्यांनी सांगितलं की तुम्ही अजिबात चिंता करू नका, आम्ही ती सगळी सेवा आमच्या वतीनं जेवढं चांगलं करता येईल तेवढं आम्ही करू. तर त्यांचं देखील आपल्या सर्वांच्या वतीनं अजितभाई काय गडची
ते समोर
सर, तुमचं देखील खूप खूप होतोय की आपल्या देशाचा सर्वात मोठा आनंदोत्सव आपण साजरा करतोय. एक गोष्ट फक्त यांच्याविषयी मला सांगावीशी सहज वाटली की सुदेश शिंदे यांचे जे वडील हे मेजर होते, मिलिटरीमध्ये होते आणि साई संस्थान इतिहासामध्ये आजपर्यंत एकच व्यक्ती अशी होती की जी साईबाबांचा जो पवित्र समाधी मंदिराचा जो कळस आहे, जे शिखर आहे, त्या ठिकाणी उभं राहून, म्हणजे वरती कळसावरती उभं राहून ध्वजारोहण करून आणि मानवंदना देण्याचं एकाच व्यक्तीला त्या ठिकाणी भाग्य लाभलं, ते स्वर्गीय मेजर शिंदे होते. त्यांना मी या ठिकाणी सॅल्यूट करतो, वंदन करतो की भारतीय सेनेमध्ये त्यांनी आपलं जीवन त्या ठिकाणी दिलं आणि साईबाबांनी त्यांना कशा पद्धतीनं आशीर्वाद दिला ते ऐकून थोडंसं डोळ्यात अश्रू येतात. त्यांचे हे चिरंजीव आहेत, त्यांच्या चिरंजीव सुदेशसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांच्या वडिलापर्यंत मेजर, स्वर्गीय मेजर शिंदेपर्यंत आपली मानवंदना आपण पोहोचूया. धन्यवाद.
शिर्डीकर, श्रीरामपूरकर, नंतर आमचे कॅन्टीनचे कॉन्ट्रॅक्टर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आपल्याला आमच्याकडं नर्सिंग कॉलेज आहे आणि अतिशय गोरगरिबांची मुलं आमच्याकडे शिकतात. आमचं मुळात साखर कामगार हॉस्पिटल याची व्याख्या जर ऐकली तुम्ही, हे कामगारांनी उभं केलेलं हॉस्पिटल आहे. या कामगारांच्या पैशावर उभं केलेलं आहे. इथं कुणी असा म्हणजे मी स्वतः कारखान्यात नोकरी करून नंतर मॅनेजिंग ट्रस्टी झालो. आज आमच्याकडे जवळजवळ 800 विद्यार्थी शिकतात.
कॉलेजला BSc nursing, GNM, ANM आणि PBBSc असं उभं केलेलं आहे आम्ही. त्याच्याबरोबर हॉस्पिटलची प्रगती चालू आहे. ते समोर उभं आहे हॉस्पिटल, हे जवळजवळ 9 कोटीचं हॉस्पिटलचं बांधकाम चालू आहे, 4 मजली. पण आम्हाला म्हणजे ते जसं तुम्ही आता अन्नदान करता तसं दान करणार तिथं आम्हाला अजून काही कोणी भेटलं नाही. तर त्याच्यातून तुम्ही मार्ग काढावा आणि आमचं काम पूर्ण करा. विशेष म्हणजे गुलाटी शेठ, आम्ही 1 रुपयाचं कर्ज घेत नाही. कर्जापासून आम्ही अलिप्त आहे, कारण ट्रस्टला कोणीही कर्ज देत नाही, कारण ट्रस्टी भांडणं करतात, कर्ज बुडवतात, आज सगळ्या बँका मागतात. आणि उदाहरण आहे, म्हणजे बँकेत गेलो का आम्ही पहिलं म्हणतात तुमचा ट्रस्ट आहे का, मग तुम्हाला काही मिळणार. म्हणजे हे आम्हाला अडचण आहे. कामगण चांगलं, परंतु अडचण ती. त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला त्या स्वरूपात काही मदत करता आली ती करा. अन्नदानाच्या बिलकुल काळजी करू नका, आम्ही तुम्हाला मदतच करीत राहू आणि निस्वार्थी पद्धतीने मदत करू. आमच्याकडं गरीबातला गरीब, तळातला तळात, बिल न भरणारा, दररोज बिलात सवलत मागणारा पेशंट वर्ग जास्त. तसंच कॉलेजमध्ये सुद्धा फीत सवलत मागणारे खूप विद्यार्थी जास्त आहे. त्याच्यामुळे गरिबांनी गरिबासाठी चालवले असणार. तो आपण हा उपक्रम चालू केला त्याबद्दल आपले आभार. असंच आम्हाला पुढं तुम्ही मदत करा अशी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
हा, बरं, बरं, या.
थांबा थांबा. इथे घेत होते.